नमस्कार मित्रांनो, e-Learning Education चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओचा टॉपिक आहे भूमितीतील थ्री डी आकार. तर या व्हिडिओमध्ये महत्त्वाचे भूमितीय थ्री डी आकार पाहणार आहोत. उदाहरणार्थ घन, इष्टिका चिती, त्रिकोणाकृती घन, मनोरा, षटकोनी घन, वृत्तचिती याविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तर थ्री डी आकार म्हणजे काय? थ्री डी आकार म्हणजे त्रिआयामी वस्तू. त्रिआयामी वस्तू म्हणजे एक अशी वस्तू असते ज्यामध्ये तीन परिमाण, ज्याला आपण माप पण म्हणतो, म्हणजेच लांबी, रुंदी आणि उंची असते. त्रिआयामी वस्तू हे सपाट किंवा प्रतल नसतात, त्याची जाडी किंवा खोली असते. त्रिआयामी वस्तूमधील काही महत्त्वाचे घटक. पृष्ठफळ, एखाद्या वस्तूचे सपाट पृष्ठभाग म्हणजे पृष्ठफळ. किनार किंवा काठ म्हणजे अशी ओळ जेथे दोन पृष्ठफळ मिळतात. शिरोबिंदू, शिरोबिंदू म्हणजे बिंदू किंवा कोपरा जिथे तीन पृष्ठफळ किंवा काठ मिळतात. घन, घन घनाला सहा पृष्ठफळ असतात. सर्व पृष्ठफळ समान आकाराचे असतात. घनाला बारा किनार व आठ शिरोबिंदू असतात. जर या घनाचे आपण प्रत्येक पृष्ठफळ वेगळे वेगळे करून बघितले तर हे अशा प्रकारचे समान आकाराचे सर्व पृष्ठफळ तुम्हाला दिसते. इष्टिका चिती, इष्टिका चितीचे पण सहा पृष्ठफळ असतात. इष्टिका चिती हे तीन आयताचे संचाने बनलेला असतो, ज्याला बारा किनार व आठ शिरोबिंदू असतात. जर या इष्टिका चितीचे पृष्ठफळ वेगवेगळे करून बघितले तर आपल्याला अशा प्रकारचे आयतचे तीन संच दिसतील. त्रिकोणाकृती घन म्हणजे प्रिझम. त्रिकोणाकृती घनाचे पाच पृष्ठफळ असतात. त्रिकोणाकृती घन हे दोन त्रिकोण आणि तीन आयत याने बनलेला असतो. त्रिकोणाकृतीला नऊ किनार असतात व सहा शिरोबिंदू असतात. जर या त्रिकोणाकृती घनाचे आपण पृष्ठफळ वेगळे वेगळे करून बघितले तर आपल्याला अशा प्रकारचे दोन त्रिकोण आणि आयत दिसतील. मनोरा, ज्यालाच आपण पिरॅमिड म्हणतो, हा चौरस पाया असलेला मनोरा आहे. चौरस पाया असलेला मनोऱ्याला पाच पृष्ठफळ असतात. हा मनोरा एक चौरस आणि चार त्रिकोणांनी बनलेला असतो, ज्याला आठ किनार आणि पाच शिरोबिंदू असतात. जर आपण या मनोऱ्याचे प्रत्येक भाग वेगवेगळे करून बघितले तर आपल्याला अशा प्रकारचा एक चौरस आणि चार त्रिकोण दिसतील. त्रिकोणी मनोरा हा त्रिकोणी पाया असलेला मनोरा आहे. या मनोऱ्याला चार पृष्ठफळ असतात. जर आपण या मनोऱ्याचे सगळे पृष्ठफळ वेगळे करून बघितले तर आपल्याला अशा प्रकारचे चार त्रिकोण दिसतील. या मनोऱ्याला सहा किनार व चार शिरोबिंदू असतात.
षटकोनी घन. षटकोनी घनाला आठ पृष्ठफळ असतात. षटकोनी घन हा दोन षटकोन आणि सहा आयत यांनी मिळून बनलेला असतो. षटकोनी घनाला अठरा किनार व बारा शिरोबिंदू असतात. जर या षटकोनी घनाचे आपण प्रत्येक भाग वेगवेगळे करून बघितले तर आपल्याला अशा प्रकारे दोन षटकोन आणि सहा आयत दिसतील. वृत्तचिती. वृत्तचितीची अशा प्रकारची आकृती असते ज्याला तीन पृष्ठफळ असतात. वृत्तचिती हे दोन वर्तुळ आणि एक वक्र आयतनी बनलेला असतो. वृत्तचितीला दोन किनार असतात व शिरोबिंदू नसतात. जर या वृत्तचितीचे आपण वेगळे वेगळे भाग करून बघितले तर आपल्याला अशा प्रकारचे दोन वर्तुळ आणि एक वक्र आयत दिसेल. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण भूमितीतील काही महत्त्वाचे थ्री डी आकार बघितले. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनेलमध्ये नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये इतकेच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहण्याकरिता खूप खूप धन्यवाद.